मुंबई आग्रा रोड चौफुलीवर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यानंतर या आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन समाप्त करून रात्रभर चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुलीवरील वन विभागाच्या कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन सुरू केले. रात्रभर या आंदोलनाचा बिहाडा मोर्चा येथेच मुक्कामी होता. त्यानंतर रात्री हे सर्व आंदोलन पुरुष व महिला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सेल हॉलमध्ये आंदोलन करीत मुक्कामी राहिले. दुसऱ्या दिवशी त्यांनी आपला मोर्चा सकाळी अकरा वाजता मुंबई रोडवर नेला. काही काळ वाहतुकीची कोंडी झाली. यावेळी नायब तहसीलदार, बीडीओ व वनक्षेत्र अधिकारी यांच्या समवेत मीटिंग घेण्यात आली व प्रश्नांची जाण अधिकाऱ्यांना करून दिली. यावेळी माजी आमदार जीवा पांडू गावित यांनी आंदोलनाला भेट देऊन मार्गदर्शन केले. आंदोलनाचे नेतृत्व चांदवड तालुका अध्यक्ष हनुमंत गुंजाळ, देवळा तालुका अध्यक्ष भाऊसाहेब बागुल, त्र्यंबक ठाकरे, गणपत गुंजाळ, दौलत वटाणे, शिवाजी सोनवणे, केदारनाथ गांगुर्डे, राहुल गांगुर्डे, सारिका गुंजाळ, तुकाराम गायकवाड, शिवाजी गांगुर्डे, दत्तू भोये आदीसह हजारो किसान सभेचे कार्यकर्ते व महिला आंदोलनात सहभागी झाले होते. आपल्या मागण्यांवर ठाम असून कोणीही घरी गेले नाही. यावेळी निवेदनाच्या प्रती विभागीय आयुक्त, आदिवासी आयुक्त, जिल्हाधिकारी यांना देण्यात आल्या. पोलीस निरीक्षक कैलास वाघ, एपीआय सिद्धेश्वर आखेगावकर व पीएसआय भाऊसाहेब नरे व पोलीस कर्मचारी यांनी चक्का आंदोलन प्रसंगी चोख बंदोबस्त ठेवला होता. NCN News साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.